सेलू शहरातील गोविंदा ग्रुपचे मालक भाऊराव विठ्ठलराव सोनवणे पाटील यांच्या शहरातील विविध प्रतिष्ठानाबरोबर सेलू शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या सातोना रस्त्यावर विराज लाज या नव्या प्रतिष्ठानचा शुभारंभ भाजपाचे परभणी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, सावरगाव जिल्हा बीड येथील छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन मोहनराव जगताप पाटील यांच्या हस्ते 7 जानेवारी रोजी दुपारी 11 वाजता संपन्न झाला. यावेळी इतर मान्यवरात जालना शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, संभाजीनगरचे नगरसेवक कैलासराव गायकवाड, माजी नगरसेवक शिवाजीराव खेडकर, देऊळगाव गाजचे चेअरमन नारायणराव कदम, करजखेडा येथील सरपंच भाऊसाहेब झोल, बाजार समितीचे संचालक आसारामजी कटारे आदी बरोबर माजी नगराध्यक्ष तथा साईबाबा नागरी बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी गोविंदा ग्रुपच्या आग्रहाच्या निमंत्रणावरून सेलू शहर, तालुका परभणी, जालना, बीड आदी जिल्ह्याच्या ठिकाणावरून मान्यवरांनी उपस्थित राहून गोविंदा ग्रुपच्या या नव्या प्रतिष्ठानचा शुभारंभ प्रसंगी शुभेच्छा दिल्या. यावेळी गोविंदा ग्रुपचे भाऊराव सोनवणे, गोविंद सोनवणे, कृष्णा सोनवणे, बालाजी सोनवणे आणि योगेश शेळके यांनी मान्यवरांच्या शुभेच्छा स्वीकारत मान्यवरांचे स्वागत केले. व्यवसाय क्षेत्रात असलेल्या गोविंदा ग्रुपने पहिले व्यवसाय यशस्वीपणे सांभाळत नव्या व्यवसायात आणि नवीन ठिकाणी व्यवसाय सुरू करण्याचे धाडस करत शहरातील सर्वच प्रतिष्ठाने यशस्वी भरारी घेत आहेत. आता गोविंदा ग्रुपच्या विराज लाज या नव्या प्रतिष्ठानला आपण शुभेच्छा देऊया.